श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा आपली गरिबी हटवण्यासाठीचा प्रयत्न करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करून सुद्धा यश येत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता. कधीकधी तुमची ग्रहदशा सुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्ने पूर्ण होण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहे, ते तुम्ही केलेत तर नक्कीच तुमच्या जीवनात बदलाव घडेल. लवंगचा उपयोग सामान्यपणे आजारपणात औषध म्हणूनच नाही तर पूजेमध्ये पण होतो. लवंगांना ऊर्जेचा वाहक मानला जातो, मग तो सकारात्मक असो व नकारात्मक. नकारात्मक यासाठी कारण लवंगांचा उपयोग तंत्र मंत्रमध्ये पण होतो. 1. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे, यासाठी लवंगाचा उपयोग तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी 5 लवंग, 3 मोठ्या इलायची, 3 कापूरवड्या, भीमसेनी कापूर असेल तर फार उत्तम, हे सर्व घेऊन पणतीमध्ये मुख्य दाराजवळ जाळायचा. यानंतर याची राख मुख्य दाराच्या उंबरठ्याला लावायची. 2. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी 5 लवंगांमध्ये 3 मोठे तमालपत्र, 3 कापूरवड्यासोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. 3. कुणाची गरज किंवा वाईट वेळ निभावून नेण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो, पण जर समोरचा व्यक्ती जाण न ठेवत सारखे मागूनही वर्षानुवर्षे उधारी परत करत नसेल, लवंगचा उपाय नक्की करून बघा. 7 लवंगा हातात घेऊन मंगळवारी 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवनकुंडात 21 लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी पैसे परत मिळवण्यासाठी. बघा, तो व्यक्ती 7 दिवसात स्वतःहून पैसे घेऊन तुमच्या दारात येईल. 4. नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना 2 लवंगा तोंडात चावत जाव्यात आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगांचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे.
5. एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसांपासून मनासारखे काहीच घडत नसेल तर 21 मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात 2 लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालीसा म्हणावी. 6. राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कुणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कुणी दानात लवंगा घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय 40 दिवस सलग न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगांचे रोपटे पण दुसऱ्यांना दान करू शकता. 7. जर तुमची मुलं अभ्यासात थोडे कमजोर असतील तर बुधवारी 11 अख्ख्या लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गम गणपते नमः या मंत्राची 108 मण्यांची माळ जपावी आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असं 11 दिवस करावे. असे केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. 8. घरातील लहान बाळ कुठल्या गोष्टीला घाबरले असेल तर 2 लवंगा घरात जाळून त्याची राख जिभेवर चाटवून त्याची उरलेली राख कपाळाला लावावी. 9. रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरगुती कलह दूर होऊ शकतो. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घरचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. 10. जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगांचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभासोबतच तुमचे अडकलेले पैसेही परत मिळतील. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालवून टाकतात आणि घरातील वातावरणही शुद्ध ठेवतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.